नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे सत्तर शॉप व चाळीस फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त सहा किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. Nair developers, W W W dot Nair developers dot com. Raju Nair, mobile number एक्क्याण्णव पंच्याहत्तर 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 पंचावन्न.
मोटरसायकल चोरीच्या गुन्हयातील आरोपी मुद्देमालासह ताब्यात घेऊन सहा तासाच्या आत गुन्हा उघडकीस आणण्याची उल्लेखनीय कामगिरी क्राईम ब्रांच युनिट दोन. गुन्हे शाखा युनिट दोन कडील पोलीस हवालदार विशाल पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली की काही इसम नाशिक शहरातील पाथर्डी फाटा येथील वासननगर महानगरपालिका गार्डन येथे चोरीची मोटरसायकल विक्री करिता येणार आहेत. त्यानुसार सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांना सांगितली असता त्यांनी पोलीस उपनिरीक्षक अजय पगारे, पोलीस हवालदार विशाल पाटील, पोलीस हवालदार गुलाब सोनार, पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी, पोलीस हवालदार शंकर काळे, पोलीस हवालदार वाल्मिक चव्हाण, पोलीस नाईक नितीन फुलमाळी, पोलीस अंमलदार संजय पोटिंदे अशांना सदर बातमीची खात्री करण्याबाबत आदेश दिले. त्यानुसार खात्री केली असता वासननगर महानगरपालिका गार्डनच्या बाहेर दोन इसम स्प्लेंडर प्रो मोटरसायकल विक्रीकरिता आलेले दिसले. त्यांना मोठ्या शिताफीने ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव पत्ता विचारले असता एक सखाराम ज्ञानेश्वर म्हस्के वय वर्ष अठ्ठावीस, दोन दत्ता गणपत नखाते वय वर्ष चौतीस असे समजून आले. त्यांचे ताब्यात मिळून आलेल्या मोटरसायकलची खात्री केली असता सदरची मोटरसायकल त्यांनी शुभम पार्क सिडको नाशिक परिसरातून चोरी केल्याची कबुली दिली. त्यानुसार अंबड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला असल्याने त्यांना पुढील कारवाईसाठी अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिला आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.